हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my channel. मी आज तुम्हाला भरताची रेसिपी दाखवणार आहे. आता हिवाळ्याच्या सीझनमध्ये भरताचे वांगे छान प्रकारे मिळतात, ताजे आणि फ्रेश. तर त्यासाठी लागणारी पूर्वतयारी मी काय काय केलेली आहे, तर कोथिंबीर कापून घेतली दोन वाटी, कांद्याची पात कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची लसूणचा ठेचा तयार करून घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहे आणि वांगे भाजून त्याचं ठेसून घेतलेले आहे साल काढून. एक किलो वांगे येत आहे, तर एक किलो वांग्याचं भरता एक किलो वांग्याचं भरतासाठी मी पाव किलो तेल घेतलं आहे, म्हणजे जवळजवळ साधारण दीड वाटी किंवा अडीचशे ग्रॅम तेल कढईमध्ये टाकलेलं आहे. तेल चांगलं तापू दिल्यानंतर तुम्ही तुमच्या पाव किलो अंदाजेसुद्धा दीड वाटी प्रमाण साध्या वाटीचं घेऊ शकता तेल. त्यामध्ये जिरे टाकलेले, अर्धा चमचा जिरं. हे भरीत साधारण तीन चार लोकांसाठी आहे. त्यात मी दोन तुकडे लाल मि हिरव्या मिरचीचे जाडसर कापून टाकलेले आहे, दोन तीन तुकडे, आणि ते मिरचीला मीठ अर्धा चमचा टाकून फ्राय करून घेतलेले आहे, कारण त्या मिरचीला ते तेल मीठ मध्ये छान फ्राय करायच्या. त्यानंतर मी शेंगदाणे आपल्या आवडीनुसार टाकलेले. शेंगदाणे आणि मिरची तेलामध्ये थोडे परतून घ्यायचे. शेंगदाण्याचा कलर बदलला पाहिजे आणि हिरव्या मिरचीला व्हाईट कलरचे असे कलर येईल असं थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे त्यांचा कलर बदलला पाहिजे. ही रेसिपी अगदी साधी, सोपी आणि सिंपल आहे. त्यामध्ये मी आता मी मिरची शेंगदाणे टाकल्यानंतर मिक्सरवरती वाटून घेतलेला आपल्याला एक किलोला समजा अंदाजे चार पाच मिरच्या, दोन एक लसणाचा कांदा हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. त्याचा ठेचा बनवून तो मग मी टाकलेला आहे.
ते तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर जास्तही टाकू शकता, तुमच्या आवडीने टाका तुम्ही. असं चांगलं परतून घेतलं, फ्राय झालं छान की मग एक किलोला पाव किलो कांद्याची पात धुवून स्वच्छ बारीक कापून घ्यायची आणि नंतर ती त्यामध्ये टाकायची. ठेचा परतल्यानंतर छान सर्व कापलेली पात आता मी त्यात टाकलेली आहे. जवळजवळ पाव किलो कांद्याची पात एक किलो भरतासाठी घेतलेली आहे मी. तिला जवळजवळ तिचा कलर बदलेल आणि मऊ होईल तोपर्यंत तिला परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिट. आता यामध्ये सुद्धा मी थोडं मीठ टाकलं आहे. म्हणजे पहिल्यांदा मी मिरच्या तळताना टाकलेलं आहे, दुसऱ्यांदा हिर कांद्याची पात टाकल्यावर थोडं मीठ टाकलेलं आहे. तर ते कशासाठी की त्या त्यामध्ये मिठाचं चव पण येते आणि पातीचा कलर पण बदलत नाही, हिरवाच कलर तुमचा व्यवस्थित राहतो आणि त्याला टेस्ट पण छान येते मिरची आणि कांद्याच्या पातीला. आता पात्याचा कलर कसा हिरवागार जसाचा तसा राहिलेला आहे आणि आता ती नरम झालेली आहे, म्हणजे ती शिजण्यात आलेली आहे. असं दोन ते तीन मिनिटापर्यंत छान असं ते सर्व परतून घ्यायचं. आता प्रत्येकाकडची पद्धत वेगवेगळी असते. कोणी याच्यामध्ये ओवा शोप पण टाकतात पचण्यासाठी. वांगे वातूळ असतं त्यामुळे काय ते पचला पचायला हलकं जावं म्हणून त्याच्यामध्ये ओवा आणि शोप पण टाकतात, पण आमच्याकडे ते मला आवडत नाही, त्यामुळे आम्ही काही टाकलेले नाही. ते तुम्ही फोडणीमध्ये टाकू शकता.
आता मिरचीसुद्धा छान फ्राय झालेली आहे. शेंगदाणे पण शेंगदाण्यांचा पण कलर बदललेला आहे. कांद्याची पात पण शिजलेली आहे. आता ती परतून परतून ती कोम कोमजलेली आहे छान. आता त्यानंतर वांगे जे भाजलेले होते आपण ते ठेचून स्मॅशरने बारीक करून ते आता आपण त्यात टाकलेले आहे. पण हे वांगे जे आहे ते हे वांगे मी कशावर भाजले माहिती आहे का? तव्यावरती भाजलेले आहे. काही काही लोक डायरेक्ट गॅसवर भाजतात, पण त्यामुळे गॅस खराब होतो. मी हे आपला पोळ्यांचा जो तवा असतो लोखंडी, त्याला वांग्यांना तेल लावलं आणि त्यावरती ती भाजलेली आहे. त्यावर झाकण वगैरे ठेवायचं नाही. तव्यावर वांगे भाजल्यानंतर ती भाजण्याची क्रिया होते छान आणि आपण त्याची जी सालं काढतो ना ती पटकन निघतात. आणि एका वेळेस आपण तीन तीन वांगे, एक किलो वांगे भाजू शकतो, एक एक वांगं गॅसवर भाजण्यापेक्षा. आणि त्यात मी आता कोथिंबीर टाकलेली, ही छान अशी हिरवीगार कोथिंबीर त्यामध्ये परतून घ्यायची. आपण आता जेवढं आपलं आधी मीठ टाकलेलं आहे आपण त्या अंदाजानेच मीठ टाकायचं नंतर. तर आता संपूर्ण याला मी एक चमचा पोहे खायचा एवढं, एक ते दीड चमचा टाकलेला आहे.
आणि आता मधून मधून आता ते परतवत जायचं, म्हणजे वांग्यांमध्ये जो पाण्याचा अंश असतो तो पूर्ण निघून जाण्यासाठी जाईल तोपर्यंत त्याला चांगलं परतवायचं. आणि जर तुम्ही ते परतवलं तरच ते छान बनतं. अशी ही आमची भरताची रेसिपी आहे. असं हे खानदेशचं भरीत छान चटपटीत आणि स्वादिष्ट. तुम्ही ते पुरीबरोबरही खाऊ शकता किंवा कळण्याची भाकरी, पुरी कळण्याची, चपाती कशावरही खाऊ शकता. आणि अशा या माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.